त्या ठिकाणी जे मोठे मोठे बल्गणा करत होते वाघ फिरत होते या ठिकाणी की आम्ही लढू तम इथून कोणी कोणी नावं घेतली कुठल्या कुठल्या नेत्यांची नावं होती या ठिकाणी आदित्य ठाकरे गेले कुठे वरुण सताई गे, सरदेसाई गेले कुठे अजून कोण कोण नेते होते या ठिकाणी की आम्ही लढू या ठिकाणी अरे यांचं धोरण असं आहे की या ठिकाणी मतदारसंघामध्ये जी कामं झालेली आहेत ही कामं पाहून जी आहे त्यांची कोणाची हिंमत जी आहे कल्याण लोकसभेमध्ये उभं राहण्याची झाली नाही म्हणून एका कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उभं केलं आणि त्या ठिकाणी जे आहे की तुम लढो हम कपडा संभालते असं ह्यांचं धोरण जे आहे गेल्या अनेक वर्षापासून आहे त्यांच्यात हिंमत होती तर ह्यांनी उभं राहायला पाहिलं होतं या ठिकाणी मोठ्या मोठ्या वल्गना करून झाल्या पण त्यांना माहिती आहे या कल्याण लोकसभेची जनता जी आहे ती महायुतीच्या पाठीशी आहे महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी आहे विकासाच्या पाठीशी आहे जे विकासाचं राजकारण गेले दहा वर्ष आम्ही या ठिकाणी केलं त्या आधारावरती आम्ही जे आहे हे या ठिकाणी जे आहे हे मतदान मागण्यासाठी लोकांकडे जातो आणि लोक जे आहेत हे यावेळेस वेळेस रेकॉर्ड तोड मतांनी जे आहे हे या ठिकाणी